नेपाळमधील सोशल मीडिया बंदीमुळं उद्भवलेल्या जन आक्रोशानं आता हिंसक वळण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आंदोलक आक्रमक झालेले आहेत. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नेपाळ सरकारनं तेथील सोशल मीडिया म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, ट्विटर, आत्ताचं एक्स यासह तब्बल सव्वीस सोशल मीडिया अकाउंट्स बंदी घातलेली आहे आणि त्यामुळे संतप्त झालेल्या तरुणांनी विशेषतः जेन झेडने काठमांडूच्या रस्त्यावरती आंदोलन सुरू केले. आज आठ सप्टेंबर आहे. या आंदोलनानं हिंसक रूप धारण केले, ज्यामुळं अठरा आंदोलकांचा मृत्यू झालाय आणि शंभरपेक्षा अधिक तरुणांचा यामध्ये ज जखमी झालेले आहेत. काठमांडूमध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली असून संसद भवन, राष्ट्रपती भवन, उपराष्ट्रपती भवन आणि पंतप्रधान निवासस्थानांभोवती सैन्य तैनात करण्यात आलेलं आहे. नेपाळ सरकारने या परिस्थितीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपत्कालीन सुरक्षा बैठक देखील बोलावलेली आहे. नेपाळ सरकारनं अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना देशात नोंदणी करण्यासाठी आणि स्थानिक प्रतिनिधी नेमण्यासाठी सात दिवसांची मुदत दिलेली होती. ही मुदत दोन सप्टेंबर रोजी संपली, परंतु फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, ट्विटर म्हणजेच आत्ताचं एक्स, व्हॉट्सअप, लिंक्डइन, रेडिट यांसह सव्वीस प्रमुख प्लॅटफॉर्म्सनी नोंदणी केलेली नाही. यामुळे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नेपाळ सरकारनं या सर्व प्लॅटफॉर्म्सवरती, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती बंदी घालण्याचा निर्णय घेतला. बंदी घातलेल्या प्लॅटफॉर्म्समध्ये मेटा म्हणजेच फेसबुक, इंस्टाग्राम आणि WhatsApp, YouTube, Snapchat, Pinterest, LinkedIn, X, Reddit आणि Discord, Signal, Threads, WeChat, Quora, Tumblr, Clubhouse, Mastodon, Rumble, MeWe, V K, Line, Imo, Zalo, Soul, Botim आणि हॅमरो पेट्रो यांचा समावेश यामध्ये आहे. सरकारनं ही बंदी नोंदणीच्या नियमांचं उल्लंघन आणि बनावट आयडियाद्वारे अफवा पसरवणं, फसवणूक आणि मनी लॉन्ड्रिंगच्या घटनांचे कारण देत या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती बंदी घातलेली आहे. यापूर्वी जुलै दोन हजार पंचवीसमध्ये टेलिग्रामवर देखील बंदी घालण्यात आली होती, तर टिकटॉकवर दोन हजार तेवीसमध्ये लादलेली बंदी ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये उठवण्यात आली, परंतु कारण त्यांनी स्थानिक नियमांचं पालन केलेलं होतं हे देण्यात आलं. त्याचबरोबर पाहिलं तर सोशल मीडिया बंदीमुळे नेपाळमधील तरुण विशेषतः एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार दहा दरम्यान जन्मलेल्या जेन झेडमध्ये प्रचंड असंतोष यामुळे निर्माण झालेला आहे. नेपाळमधील तीस दशलक्ष लोकसंख्येपैकी नव्वद टक्के लोक इंटरनेट वापरत आहेत.
आणि त्याचमुळे सोळा ते पंचवीस वयोगटातील वीस पॉईंट आठ टक्के तरुण सोशल मीडिया या प्लॅटफॉर्मवर सक्रिय आहेत. फेसबुकचे तेरा पॉईंट पाच दशलक्ष आणि इंस्टाग्रामचे तीन पॉईंट सात दशलक्ष एवढे युजर्स आहेत. त्यामुळे नेपाळमध्ये ही बंदी तरुणांच्या दैनंदिन जीवनावरती, व्यवसायावरती आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर देखील थेटपणे परिणाम करणारी ठरली. सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पत्रकारांनी काठमांडूमध्ये बंदीविरोधात निदर्शनं देखील केली होती. सोशल मीडिया नेटवर्क बंद करू नका, आवाज दाबू नका आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा आमचा हक्क आहे अशा घोषणा देखील त्यावेळी दिल्या गेल्या. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जेन झेड तरुणांनी आंदोलनाची एक तयारी सुरू केली आणि व्ही पी एन आणि टिकटॉक, व्हायबर यांसारख्या नोंदणीकृत प्लॅटफॉर्मचा यामुळे वापर करून आंदोलनाची माहिती त्याद्वारे प्रसिद्ध करण्यात आली. आठ सप्टेंबर म्हणजे आज रोजी सकाळी नऊ वाजता काठमांडूतील मैतीघर मंडल येथे हजारो जेन झेड तरुणांनी या आंदोलन हॅमी नेपाल या युवा संघटनेच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाच्या सरकारच्या भ्रष्टाचार विरोधातील राग आणि सोशल मीडिया बंदीमुळे उद्भवलेल्या असंतोषानं चिथावणी दिली आहे. या ठिकाणचं वातावरण हे सरकारविरोधी झालंय. आंदोलकांनी भ्रष्टाचार बंद करा, सोशल मीडिया नाही, सोशल मीडिया पुन्हा सुरू करा आणि युवा भ्रष्टाचाराविरोधात अशा घोषणा देत संसद भवनाकडं मोर्चा काढला गेला. संसद भवनात आंदोलकांनी पोहोचण्याचा प्रयत्न केला. आंदोलकांनी न्यू बानेश्वर परिसरात संसदेच्या ग्रेट गेट क्रमांक एक आणि दोनवर कब्जा केला आणि काहींनी संसद भवनात प्रवेश देखील मिळवला. यामुळे परिस्थिती ही नियंत्रणाबाहेर गेली आणि पोलिसांनी अश्रुधूर, पाण्याचा मारा आणि रबर बुलेटचा वापर केला. या हिंसक कारवाईत अठरा आंदोलकांचा अद्यापपर्यंत मृत्यू झालाय. यात बारा वर्षांचा मुलगा देखील समाविष्ट होता, तर शंभरहून अधिक जण यामध्ये जखमी झालेले आहेत. जखमींवरती काठमांडूतील National Trauma Centre, Everest Hospital, Tribhuvan University Teaching Hospital आणि के एम सी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. हिंसक आंदोलनानंतर काठमांडू जिल्हा प्रशासनानं दुपारी साडेबारा ते रात्री दहा वाजेपर्यंत न्यू बाणेश्वर शीतल निवास म्हणजेच राष्ट्रपती भवन, लाईनचोर म्हणजेच उपराष्ट्रपती भवन, बलुवतार म्हणजेच पंतप्रधान यांचं निवास आणि सिंग दरबार या परिसरात संचारबंदी लागू केली आहे. नेपाळ सैन्य आणि अर्ध सैनिक दलांना या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी देखील आपत्कालीन मंत्रिमंडळ बैठकीचं यामुळे आयोजन केलंय.
बैठक बोलावलेली आहे. या सगळ्या गोष्टींवरती चर्चा विनिमय त्यांची सुरू आहे. पंतप्रधान ओली यांनी बंदीचे समर्थन करताना म्हटले की राष्ट्राच्या स्वाभिमानापेक्षा कोणत्याही व्यक्तीच्या नोकरीचे नुकसान मोठे नाही. सोशल मीडियावरती बनावट आय डीद्वारे फसवणूक आणि अफवा पसरवल्या जात होत्या. मात्र मानवाधिकार संघटना आणि प्रेस स्वातंत्र्य या गटांनी या बंदीला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती हल्ला ठरवलेला आहे किंवा घाला घालण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, तो मोडीत काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असं देखील त्यांनी म्हटले. आंदोलन केवळ काठमांडूपुरतेच मर्यादित राहिलेले नाही, तर पोखरा, विराटनगर, भरतपूर आणि इटहरी येथेही पसरलेलं आहे. पोखरामध्ये आंदोलकांनी मुख्यमंत्री कार्यालयावर देखील हल्ला करून नुकसान केले, तर इटहरीत दोन आंदोलकांचा मृत्यू झालाय. काठमांडूमध्ये आंदोलकांनी रुग्णवाहिका देखील जाळली आणि पोलिसांवरती दगडफेक केली आहे. नेपाळ पोलिसांच्या मते बारा हजारहून अधिक निदर्शक म्हणजेच आंदोलक रस्त्यावरती उतरले होते. सोशल मीडिया बंदीमुळे नेपाळमधील डिजिटल अर्थव्यवस्थेवरती मोठा परिणाम, आघात यामुळे झालेला आहे. फेसबुकच्या रील्स आणि पोस्टद्वारे कमाई करणारे लाखो तरुण आणि व्यवसाय प्रभावित झालेले आहेत, त्यामुळे त्यांची कमाई स्टॉप झालेली आहे, थांबलेली आहे. नेपाळमधील सात पॉईंट पाच टक्के लोकसंख्या ही परदेशात स्थलांतरित कामगार म्हणून काम करते आहे आणि त्यांच्यासाठी व्हॉट्सअप, फेसबुक ही कुटुंबाशी संपर्क ठेवण्याची एक प्रमुख साधनं देखील आहेत, एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म देखील आहे. या बंदीमुळे पर्यटन उद्योग आणि स्थानिक इंटरनेट प्रदात्यांचं उत्पन्नही प्रभावित झालेलं आहे, म्हणजेच त्यांचं उत्पन्न बंद झालेलं आहे किंवा कमी तरी झालेलं आहे. या आंदोलनाला श्रीलंका हे दोन हजार बावीसमध्ये आणि बांगलादेश दोन हजार चोवीसमधील आंदोलनांनी प्रेरणा दिल्याचं मानलं जात आहे. त्यासारखी त्या देशात घडलेल्या परिस्थितीसारखी परिस्थिती ही नेपाळमध्ये घडताना दिसत आहे. टिकटॉकवर नेपाळी राजकारण्यांच्या मुलांच्या आलिशान जीवनशैलीचे व्हिडिओ व्हायरल झाले, ज्यामुळे सामान्य नागरिक आणि तरुणांमधील असंतोष देखील वाढला. काठमांडूचे महापौर बालेंद्र शाह यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी स्वतःला राजकीय बाह्य व्यक्ती म्हणून यामध्ये प्रेझेंट केले. नेपाळ मानवाधिकार आयोगानं देखील पोलिसांच्या अतिरेकी कारवाईवरती टीका केलेली आहे. याशिवाय भारत नेपाळ सीमेवर सशस्त्र सीमा बलाने म्हणजेच एस एस बीने सतर्कता वाढवलेली आहे, कारण आंदोलनामुळे परिस्थिती बिघडण्याची दाट शक्यता नेपाळमध्ये निर्माण झालेली आहे. नेपाळमधील सोशल मीडिया बंदीने म्हणजे जेन झेडचा राग आणि भ्रष्टाचार विरोधातील सरकारबद्दल असलेला असंतोष या सगळ्या घटनेला एक चिथावणी या माध्यमातून मिळालेली आहे किंवा दिली गेलेली आहे. अठरा आंदोलकांचा अद्यापपर्यंत या सगळ्या घटनेत मृत्यू झाला आहे आणि या हिंसक आंदोलनामुळे नेपाळच्या राजकीय आणि सामाजिक स्थिरतेसमोर देखील मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. सरकारनं बंदी उठवण्याचे संकेत दिले असले तरी देखील आंदोलकांचा विश्वास पुन्हा मिळवणं कठीणच आहे. कदाचित सरकार पडण्याच्या हालचाली देखील होताना दिसत आहेत. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि भ्रष्टाचार विरोधातील ही लढाई नेपाळच्या तरुण पिढीच्या नेतृत्वाखाली एका नव्या क्रांतीकडं वाटचाल करत आहे. सरकारनं शांततापूर्ण मार्गानं संवाद साधून ही परिस्थिती हाताळली नाही तर नेपाळमधील अस्थिर किंवा नेपाळ अस्थिर होईल, सरकार अस्थिर होईल, शांतता आणि अराजकीय तणाव देखील वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच नेपाळच्या या परिस्थितीबद्दल, सोशल मीडिया बंदीबद्दल, सरकारच्या निर्णयाबद्दल आणि व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढे.